सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, जर स्वामींनी सांगितलेली अनमोल चार रत्ने तुम्ही जर तुमच्या जीवनात वापरली तर जीवनातील कुठलीही अडचण असू द्या, त्या चुटकीसरशी दूर होतील. कोणती स्वामींची अनमोल रत्ने आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, आपल्याला कोणतीही कामे करत असताना काही अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्याला त्या कामात यश मिळावे हीच आपली इच्छा असते, परंतु भरपूर मेहनत घेऊन देखील त्या कामात आपल्याला यश प्राप्त होत नाही. त्यामुळे आपण निराश होऊन बसतो आणि प्रयत्न करणे देखील सोडून देतो. तर स्वामी भक्तांनो, जीवनात आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावे लागते, परंतु आज आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. तर तुम्ही या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी स्वामींची अनमोल रत्ने वापरली तर ती तुम्हाला उपयोगी ठरणार आहेत. आपण स्वामींची भक्तिभावे पूजा करत असतो, विधिपूर्वक करत असतो. जीवनात कोणतीही अडचण असल्यास तर आपण स्वामींची भक्तिभावाने सेवा केल्याने आपल्याला लवकरच त्याचा प्रभाव पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे स्वामींची चार रत्ने जीवनाच्या अडचणीवर मात करण्यासाठी एक प्रभावी आपल्याला साधन होणार आहे. स्वामींची चार रत्ने आहेत, त्याचा उपयोग तुम्ही गरज असेल तरच त्याचा उपयोग करा. कोणती अनमोल चार रत्ने आहेत ते पहा. आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, त्यातील पहिले रत्न म्हणजे माफी. जर कुणीही तुम्हाला बोलल्यास ते मनामध्ये ठेवू नका, त्याचा विरोधाभास करू नका, त्याबद्दल जास्त विचार करू नका, त्याबद्दल त्याला माफ करा. उदाहरणच द्यायचे झाले तर तुम्हाला ठेच लागल्यास त्या जागेपासून तुम्ही बाजूला जाता. तसेच जीवनात कितीही कठोर बोलल्यास त्याची ठेच आपल्यालाच लागते. त्याचप्रमाणे कोणीही व्यक्ती तुम्हाला बोलल्यास मनामध्ये ठेवून घेऊ नका, उलट त्याला माफ करा. दुसरे रत्न आहे विश्वास. आपण स्वतःवर व देवावर विश्वास ठेवला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही काहीच पाहत नाही तोपर्यंत देवही काही करू शकत नाही. तसेच देव तुम्हाला संकटातून वाचवू शकत नाही. त्यामुळे स्वतःवर व देवावर विश्वास ठेवा.
तिसरे रत्न आहे विसरून जाणे. जर तुम्ही एखादा मार्ग दाखवला, मदत केली किंवा त्यावर परोपकार केला तर हे सर्व विसरून जायचे आहे. तर हे तुम्ही विसरला नाहीत आणि एखाद्याला मी काम केले, मी काम केले असे सारखंच म्हणालात तर हे अहंकार निर्माण होईल. त्यामुळे प्रतिफलाची चिंता करायची नाही, कारण पुण्याचे मोजमाप हे ईश्वराकडे असते. स्वामींचे चौथे रत्न आहे वैराग्य. जेव्हा जन्म होतो तेव्हा निश्चित आहे की कधी ना कधी आपला मृत्यू आहे. कोणत्याही व्यक्तीबद्दल मोह, लोभ, माया ठेवू नये. हे तिन्ही सुरुवातीला सुख देतात, पण वास्तव्यात हे तिन्ही सुखाच्या मार्गाने येऊन दुःख देतात. माया ममता हे सर्वावर ठेवा. वृक्ष असो, प्राणी असो, सजीव असो या निर्जीव. स्वामी भक्तांनो, हे चार रत्ने स्वामींचे जीवनात खूप महत्त्वाचे आहेत. विचाररत्न भक्ताच्या अडचणीचे निरसन करते. आध्यात्मिक विचार केल्यास याचा उपयोग हा प्रत्येकाला पडेल, पण गरज निर्माण झाल्यास याचा उपयोग मात्र जरूर करा. तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा अडचणी निर्माण होत असतील तर ही जी स्वामींनी सांगितलेली अनमोल चार रत्ने आहेत त्याचा वापर करून पहा. तुम्हाला प्रत्येक कामात यश नक्की मिळेल व तुम्हाला कोणतीही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. त्या अडचणी चुटकीसरशी तुमच्या अडचणी दूर होतील. तुम्ही अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.